पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातून नारायण राणे यांचं नाव फायनल झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. रत्नागिरीमध्ये किरण सामंत यांनी नारायण राणे यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी नारायण राणेंचा आशीर्वाद घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या ठिकाणी किरण सामंत यांनी दावा केला होता, मात्र नारायण राणे यांची राज्यसभेची टर्म संपल्यामुळे त्यांचा लोकसभेवरचा दावा अधिक प्रबळ मानला जातोय. दरम्यान नारायण राणे यांच्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवण्याची हिंमत नाही असा घणाघात विनायक राऊतांनी केलाय.
की नारायण राणेंना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्याची हिंमत जी पाहिजे ती हिंमतच नाही आहे. त्यांना माहिती आहे 1001% पराभव होणार आहे. आणि दुर्दैव असं आहे मोदी साहेबांचं की ज्यांना यांनी केंद्रीय मंत्री केलं ते केंद्रीय मंत्री असूनसुद्धा नारायण राणे लोकसभेची निवडणूक लढवायला कच खात आहेत. यातच मोदी साहेबांचं ते अपयश आहे. नारायण राणेंचं तर आहेच, पण मोदी साहेबांचं अपयश आहे. उलट केंद्रीय मंत्र्याने बेधडकपणे उतरायला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपटायला पाहिजे.
कोणी कुठे लढावं ह्याच्यावरती मी या क्षणी बोलणार नाही, कारण ही नावं अधिकृत नाही. नारायण राणे यांच्याविषयी मी एवढंच माझ्याकडे माहिती आहे की ते वारंवार मीडियासमोर सांगत होते की मला लढण्याची इच्छा नाही. आता ज्यांना लढण्याचीच इच्छा नाही त्यांना जर लढवत असतील तर त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार. पण कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड कोणी लढलं आमच्यासमोर तरी विजय हा शिवसेनेचाच होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे.